कारण माझ्या आयुष्यातली ही पहिली कॅम्पिंग आहे. सो आणि तेही युरोपमध्ये. आता कॅम्पिंगला जातोय, त्यामुळे कॅम्पिंगची तयारी आज आम्ही करत आहोत, कारण आम्हाला उद्या कॅम्पिंगला जायचं आहे. कारण मी म्हणलं ना, बार्बिक्यूसाठी किंवा नॉर्मल आपल्या तिकडे खाण्यापिण्यासाठी काही गोष्टी घ्यायच्या होत्या, तर मला असं वाटतंय की आपण स्वीट कॉर्न आणि स्वीट पोटॅटो घेऊया. आणि हे जे आहे हे आहेत स्लीपिंग बॅग्स आणि हे आम्ही काल नवीन. हाय, हॅलो, नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या daily routine, lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा टॉपिक काय आहे. तर येस, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरचा आनंद दिसत असेल, तर आम्ही जात आहोत कॅम्पिंग करायला. आणि कॅम्पिंग करण्यासाठी मी खूप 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 जास्त एक्सायटेड आहे, कारण माझ्या आयुष्यातली ही पहिली कॅम्पिंग आहे. सो आणि तेही युरोपमध्ये. खरं तर मी भारतात पण कधी कॅम्पिंग केलेली नव्हती आणि ह्यावेळेस आमचा प्लॅन झालेला आहे की आपण ह्यावेळेस कॅम्पिंग करूया. सो जसं की तुम्हाला माहिती आहे की आता समर चालू झालेला आहे इथे, त्याच्यामुळे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज इथे होत असतात किंवा सगळेजण छान फिरायला जातात बाहेर, खूप बार्बेक्यू करतात, कॅम्पिंग करतात. तर ह्यावेळेस म्हटलं की आपण कधी कॅम्पिंग नव्हती केली इथे, तर आपण कॅम्पिंग करूया. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं, मी खूप जास्त एक्सायटेड आहे. त्याचबरोबर हे जे कॅम्पिंग आहे ना, हे कॅम्पिंग थोडंसं ह्यावेळेस चॅलेंजिंग पण असणार आहे, कारण खरं तर एक तर पहिलं कॅम्पिंग आणि तेही विहिका बरोबरचं पहिलं कॅम्पिंग, सो चॅलेंजिंग तर असणार आहे. त्यामुळे कसा एक्सपिरियन्स राहतोय काय हे बघण्यासारखं असणार. खरं तर विहिका आणि माझं पहिलंच कॅम्पिंग आहे, पण विक्रांतनी याच्या आधी कॅम्पिंग केलेलं आहे इथे युरोपमध्ये, नाही का?
हो, आणि सेम प्लेसवरच, वेन आयलंडवरच मी कॅम्पिंग केलं होतं.
हो, आणि वेन आयलंड तिथे आम्ही कॅम्पिंग करायला जाणार आहोत ना, ते आमच्या दोघांची पण खूप आवडती जागा आहे. चला, आणि त्यांनी कॅम्पिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे ते एक्सपिरियन्स्ड आहे त्याच्यामध्ये <laughs> आणि आमचं फर्स्ट कॅम्पिंग आहे. सो थोडीशी भीती पण वाटतेय, कारण बऱ्याच गोष्टी डोक्यात येतात की नाही का, वेदर पण चांगलं असलं पाहिजे, कसं होणार तिथे खाणं पिणं सगळ्याच गोष्टी. सो त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात आहेतच. तर आता कॅम्पिंगला जातोय, त्यामुळे कॅम्पिंगची तयारी आज आम्ही करत आहोत, कारण आम्हाला उद्या कॅम्पिंगला जायचं आहे. आणि उद्या आपल्याला सकाळी जायचं आहे, बरोबर? सकाळी आपल्याला जवळपास 9 ते 10च्या दरम्यान जायचं आहे. तर येस, थोडीफार तयारी चालू केलेली आहे. तर ती काय काय केली आहे तयारी तुम्हाला दाखवते. सो चला.
तर इथे तुम्ही बघू शकता, इकडे खाण्यापिण्याची सगळी तयारी केलेली आहे. तर आता तिकडे जाऊन आम्ही खरं तर आहे ना कॅम्पिंगला, फक्त कॅम्पिंगला जात नाही आहोत आम्ही. तिकडे गेल्यानंतर, वेन आयलंडला गेल्यानंतर एकतर जायचं आहे आयलंडवर बोटीने. सो तो एक छान एक्सपिरियन्स असणार आहे. बोटीने जाऊन तिकडे सायकलिंग करायचं आहे आणि ते सायकलिंग खरं तर आपण मागच्या वेळेस पण सायकलिंग केलेलं होतं आणि त्याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघा आणि नसेल बघितलं तर उद्या तर तुम्हाला दिसणारच आहे. तर येस, सायकलिंग करायचं आहे, प्लस कॅम्पिंग आहे, प्लस बार्बिक्यू आहे. तर या सगळ्या गोष्टी आम्हाला उद्या करायच्या आहेत. तर त्याच्यासाठी भरपूर सारी तयारी करावी लागणार आहे. सो इथे ना जे आम्ही बार्बिक्यू वगैरे करणार आहोत त्याच्यासाठी थोडेफार स्पायसेस घेतलेले आहेत, मसाले वगैरे घेतलेले आहेत. इथे तंदूर मसाला वगैरे आहे, टिश्यू आहेत, त्याच्यानंतर कप्स वगैरे आहेत, प्लेट्स आहेत, बाऊल आहेत. आणि कॅम्प साईटवर जर छान असं वेदर असेल, थोडंसं ढगाळ आणि पावसाचं जर वेदर असेल ना, तर तिथे चहा प्यायला खूप जास्त मजा येते, म्हणजे अशा वातावरणामध्ये स्पेसिफिकली. तर त्याच्यासाठी छान फॅन घेतलेला आहे. <laughs> विहिकाचा आवाज मध्ये मध्ये येत असेल.
Here it is.
<laughs> Cups आहेत आणि इथे चहा साखर वगैरे घेतलेला आहे.
Hi.
आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या आपल्या नॉर्मल तिकडे थोडंफार कुकिंग जर करायचं असेल तर त्याच्यासाठी घेतलेल्या आहेत या. तर येस, हे सगळं घेतलेलं आहे. आणि तुम्हाला इकडे सगळा आता असा पसारा दिसत असेल तर या सगळ्या गोष्टी काढून ठेवलेल्या आहेत. एक दिवस राहायचा आहे तर मग त्याच्यासाठी थोडेफार विहिकाचे पण एक्स्ट्राचे कपडे आणि <laughs> विहिका दाखवती, बॉल घेतला हो ना, बॉल घेतला ना, उद्या खेळायचा आपल्याला बॉल,
कसं करायचं?
कॅच कॅच खेळायचा. हा, तर ही आहे आमची कॅम्पिंगची बॅग.
कसं करायचं?
<laughs> भरपूर अशी मोठी आहे कारण बरंचसं सामान याच्यामध्ये बसणार. आणि जर तिकडे पाऊस असेल तर विहिकासाठी रेनकोट पण काढून ठेवलेला आहे, हो ना. <laughs> त्याच्यानंतर तिचे थोडे एक्स्ट्रा कपडे आहेत, नॅपकिन्स आहेत, वाईप्स आहेत आणि गॉगल्स तर लागणार तिथे. त्याच्यानंतर हे जे आहे हे आहेत स्लीपिंग बॅग्स आणि हे आम्ही काल नवीन आणले खरं तर स्लीपिंग बॅग्स आणि ओपन करून पण बघितले, खरं ते छान आहे ते. सो बघूया तिकडे. आता तुम्हाला हे मी ओपन नाही करून दाखवणार, आपण कॅम्प साईटवर गेल्यावर सगळं टेंट लावताना किंवा स्लीपिंग बॅग लावताना ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतीलच. सो येस,
आणि टेंट आपले फ्रेंडकडे आहेत, सो त्याच्याकडे कार आहे, तो तो घेऊन येणार आपल्या डायरेक्ट.
हां, येस, त्यांच्याकडे कार आहे. सो त्याच्यामुळे ते टेंट आणि बाकीच्या ज्या स्लीपिंग बॅग्स आहेत विक्रांतची असेल वगैरे, तर त्या सगळ्या स्लीपिंग बॅग्स ते घेऊन येतील. आणि हा आपल्याला लागणार आहे आपला <laughs> मोबाईल स्टँड आपल्याला व्हिडिओसाठी लागणार आहे, परत माईक वगैरे आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आता मला बॅगमध्ये भरायच्या आहेत. सो येस, अशा सगळ्या गोष्टी काढून ठेवलेल्या आहेत. आता सगळं भरणार बॅगमध्ये. आणि काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला सुपर मार्केटमधून पण आणायच्या आहेत. कॅम्पिंगसाठी 7 जण जाणार आहोत आणि जसं मी तुम्हाला म्हटलं, बाकीच्या सगळ्या गोष्टी सगळे मिळून आणणार आहेत. जसं कॅम्पिंगच्या जो टेंट वगैरे आहे किंवा बार्बिक्यूसाठी लागणारा चिकन आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी. सो बाकीचे सगळे पण आणणार आहेत, आम्ही पण काही आमच्याकडनं घेऊन जाणार आहोत. तर आता थोडंसं सुपर मार्केटमध्ये जाणार आहोत. खरं तर काल विक्रांत गेले होते आणि थोड्याशाच गोष्टी घेऊन आले, म्हणजे भेळ वगैरे असेल किंवा मॅगी वगैरे असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आणलेल्या आहेत. पण तरी पण अजून बार्बिक्यूसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ना, तर त्या आज आणायच्या आहेत. तर जोपर्यंत जातोय तोपर्यंत तयारी ही चालूच राहते आमची. सगळी तयारी काही अजून झालेली नाहीये. तर चला आता थोड्याच वेळात आम्ही सुपर मार्केटला जाऊ. तिकडे आता थोडंफार सामान घेतोय, ते पण तुम्हाला दाखवते. सो
पण शॉपिंग करायची आहे.
तुला पण करूया काय करायची शॉपिंग?
मला पण शॉपिंग करायची आहे मम्मा. ए मम्मा, मला शॉपिंग करायला, मला पण शॉपिंग करायची.
तर आता आम्ही सुपर मार्केट थांब मग. हो, करू करू करू. तर आता आम्ही सुपर मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि थोडंफार मी म्हणलं ना बार्बिक्यूसाठी किंवा नॉर्मल आपल्या तिकडे खाण्यापिण्यासाठी काही गोष्टी घ्यायच्या होत्या. तर मला असं वाटतंय की आपण स्वीट कॉर्न आणि स्वीट पोटॅटो घेऊया आणि त्याचबरोबर आत्ता आम्ही लिंबू वगैरे पण घेतलेला आहे.
पप्पा केलाय.
सो मॅरिनेशनसाठी वगैरे लागणार. तर एक बास होईल ना?
बस.
काय मम्मा, तू काय केलं?
हा,
तू काय केलं?
स्वीट कॉर्न आपल्याला खायचं ना तिकडे. हां, तुला आवडतात ना स्वीट कॉर्न? चल उचल.
मला
उचल उचल, असं नीट उचल. हा, चला.
पप्पा, बीबी बीबी
तिला मगाचपासून ती मागे लागली, मला धरायचं मला धरायचं, म्हटलं धर. आणि त्याच्यात आता सगळ्या वस्तू पडल्यात, तर जड झाले.
बीबी बीबी बीबी.
तुला ऑरेंज पाहिजे? ऑरेंज.
तर आता आमचं सामान वगैरे घेऊन झालंय आणि आता आम्ही चाललो आहोत. विहिका आणि मी, आम्ही दोघी स्पेशली खूप जास्त एक्सायटेड आहोत उद्याच्या कॅम्पिंगसाठी. हो ना विहिका? ये कसं असं कर, ये. तर आत्ताच मी घरी आले आणि विहिका आणि विक्रांत दोघं जण पार्कमध्ये खेळायला थांबले. म्हणजे सुपर मार्केटमधून येता येताना मध्येच पार्क लागतं आणि ते तिला दिसलं विहिकाला की ती तिथेच खेळायला चालू होते, तिला घरी यायचंच नसतं. तर मग म्हणलं की चला छान आज वेदर पण चांगलं आहे, तर मग तुम्ही तिला थोडा वेळ खेळवा. आणि ती तिकडे खेळतीये तोपर्यंत मी माझी जी उद्याची कॅम्पिंगची तयारी आहे, पॅकिंग आहे, ती एकदम छान व्यवस्थित करू शकेल. तर चला आता पटकन हे जे ग्रॉसरी स्टोअरमधून सामान आणलेलं आहे हे मी एका बॅगमध्ये छान भरून घेणार.